मोबाईल जेवढा सुखी व आनंदी मनोरंजक कारंजा, तेवढाच तो सत्यानाशी, घातक, दुःखदायी कारंजा होय. हा विषय आपण पाहत आहोत. हा विषय आपण मुद्द्यानुसार पाहत आहोत. मुद्द्यानुसार या विषयाचं विश्लेषण आपण करत आहोत. तर आता पुढचा मुद्दा आहे, म्हणजे काही चांगले काही वाईट परिणाम आहेत. या चांगल्या वाईट परिणामातूनच आपण या मोबाईलची माहिती घेणार आहोत. म्हणजे चांगला परिणाम कसा, वाईट परिणाम कसा, हे आपण शिकणार आहोत. तर पुढचा मुद्दा आहे, सर्व काही शिकता येते तर वाईट गोष्टीची सवय लागते. मोबाईल हा जसा उपयोगी आहे तसा निरुपयोगीसुद्धा आहे. जसा चांगला योग्य आहे तसा वाईटही सुद्धा आहे. आपल्या वापरण्यावर त्याचं महत्त्व अवलंबून असतं. आपल्या वापरण्यावर त्याचे परिणाम अवलंबून असतात. मोबाईल आपण कसा वापरतो, आपण कसा हाताळतो, आपण काय पाहतो, त्यातलं काय शिकतो, काय बघतो, यावर आधारित मोबाईल चांगला की वाईट हे आपल्याला ठरविता येतं. आता मोबाईलमधून आपल्याला बरंच काही शिकता येतं. मोबाईलमध्ये शिकण्यासारखं बरंच काही असतं. भरपूर काही शिकता येतं, सर्व काही शिकता येतं. मोबाईलमधून आपल्याला वाचन करणं शिकता येतं, लिखाण करणं शिकता येतं. मोबाईलमधून आपल्याला स्वयंपाकाच्या काही गोष्टी शिकता येतात. भाजी कशी करावी, भाकर कशी करावी, चपाती कशी करावी, कोणत्याही प्रकारची भाजी कशी करावी हे शिकता येतं. शेती कशी करावी हे शिकता येतं. कपडे कसे शिवावेत हे सुद्धा शिकता येतं. म्हणजे प्रत्येक गोष्ट, सर्व काही गोष्टी या मोबाईलमधून आपल्याला शिकायला मिळतात, शिकता येतात. व्याकरणसुद्धा मोबाईलमधून शिकता येतं. अनेक गोष्टी, भरपूर गोष्टी या मोबाईलमधून आपल्याला शिकता येतात. कारण मोबाईल हे आंतरजाळं आहे. मोबाईल हे आंतरजाळं आहे. म्हणून या मोबाईलमधून सर्व काही शिकता येतं. या मोबाईलमध्ये जगात घडणाऱ्या सर्व गोष्टी येत असतात. जगात, पूर्ण जगात घडणाऱ्या सर्व गोष्टीचं चित्रण या मोबाईलमधून होतं. म्हणून आपल्याला सर्व काही या मोबाईलमधून शिकता येतं. बरंच काही या मोबाईलमधून आपल्याला शिकता येतं. या मोबाईलच्या साहाय्याने आपल्याला आपला विकास, प्रगती करता येते. स्वतःच्या पायावर उभं राहता येते. अनेक गोष्टीच्या साहाय्याने आपल्याला पुढे जाता येते. आपली प्रगती होते, आपला विकास होतो, आपलं ध्येय साध्य होते, आपलं स्वप्न साध्य होते. म्हणून मोबाईलद्वारे आपण बऱ्याच काही गोष्टी शिकू शकतो. म्हणून मोबाईलमध्ये बरंच काही शिकण्यासारखं असतं.
म्हणून मोबाईल हा उपयोगी आहे, मोबाईल हा चांगला आहे, मोबाईल हा योग्य आहे. परंतु त्याचा वापर जर चांगला केला तर चांगला आहे, वापर चांगला केला नाही तर चांगला नाही. म्हणून मोबाईलमध्ये जे आपल्याला शिकायला मिळतं, जे आपल्या कामाचं आहे, जे आपल्या उपयोगाचं आहे ते शिकलं पाहिजे. जे आपल्या उपयोगाचं नाही, ज्या गोष्टी आपल्या उपयोगाच्या नाहीत त्या बघू नये. ज्या हानिकारक आहेत, अयोग्य आहेत, अशा गोष्टी शिकू नये, अशा गोष्टीकडे लक्ष देऊ नये. कारण मोबाईल एक आकर्षण आहे. मोबाईलचा प्रकाश काय चांगला नसतो. मोबाईल एक आकर्षण आहे. मोबाईलमधून जे योग्य आहे, जे चांगलं आहे, जे शिकण्यासारखं आहे, ज्यातून प्रगती करता येते, विकास करता येतो, ज्यातून आपल्याला हर गोष्ट प्राप्त करता येते, माहिती होते, त्याच गोष्टी शिकाव्यात, बाकीच्या गोष्टी शिकू नये. मोबाईलमधून आपली आपल्याला कला जोपासता येते, मोबाईलमधून आपल्या चित्रकला शिकता येते, पाहिजे तसं चित्र मोबाईलमधून आपल्याला शिकता येते. प्रत्येक गोष्ट आपल्या मोबाईलमधून शिकता येते. कोणती गोष्ट असो, शेतीविषयक असो, शिक्षणाविषयक असो, जीवनाविषयक असो, व्यवहाराविषयक असो, कोणत्याही प्रकारची गोष्ट या मोबाईलमधून आपल्याला शिकता येते. पण मोबाईलमधून आपल्याला सर्व काही घेता येतं, सर्व काही ज्ञान घेता येतं, जे पाहिजे ते, जे हवे ते आपल्याला मिळतं. मोबाईलमधून आपल्याला सर्व काही गोष्टी शिकता येतात. म्हणून मोबाईल हा खूप सुंदर आहे, उपयोगी आहे, चांगला आहे. परंतु मोबाईल हा वाईटसुद्धा आहे. या मोबाईलमुळे वाईट गोष्टीची सवय लागते. या मोबाईलचा उपयोग जर चांगला केला नाही, या मोबाईलचा उपयोग जर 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 चांगल्या कामासाठी, योग्य कामासाठी केला नाही तर या मोबाईलमधून आपल्याला वाईट सवयी लागतात. कारण मोबाईलचं आकर्षण फार असतं. एकदा मोबाईलची सवय लागली ती सुटता सुटत नाही. आणि मोबाईलमधून मनुष्य, काही काही लोक चांगल्या गोष्टी बघण्याऐवजी वाईटच बघू लागतात, कारण वाईट गोष्टीचं आकर्षण ताबडतोब होतं. म्हणून या मोबाईलमधून वाईट गोष्टीची सवय लागते. चांगल्या गोष्टीच लागते, चांगल्या गोष्टीची सवय लागण्याऐवजी वाईट गोष्टीची सवय जास्त लागते. म्हणून मोबाईल पाहताना ज्याच्या मनावर नियंत्रण आहे, ज्याला आपला विकास करायचा आहे, ज्याला आपली प्रगती करायची आहे, ज्याला फक्त त्या मोबाईलमधून शिकायचं आहे, ज्याची जिद्द आहे, आवड आहे चांगले जीवन जगण्याची, सुंदर जीवन जगण्याची, ज्याला काहीतरी बनायचं आहे, ज्याला काहीतरी व्हायचं आहे, असा मनुष्य फक्त कामापुरता बघल, पाहिजे ते उपयोगाचे ते बघल. परंतु दुसरा एखादा वाईट गोष्टी नादी लागल, त्यातून वाईटच बघत राहील, चांगलं बघणार नाही. कारण वाईट गोष्टीचं आकर्षण तेव्हाच होतं, वाईट गोष्टी लागण तेव्हाच होते. आणि म्हणून तो त्या मोबाईलमधून वाईटच गोष्टी पाहत राहील, दुसरं काही चांगलं बघणार नाही. आणि त्याला म्हणून या वाईट गोष्टीची एवढी सवय लागल, गेम खेळणं, कार्टून पाहणं, विचित्र विचित्र काही पाहणं, फोटो तयार करणं, अशा वेगवेगळ्या गोष्टीची सवय त्याला लागून जाईल. म्हणून चांगल्या गोष्टी लागणार नाहीत तर वाईट गोष्टी सवय लागून जाईल, ताबडतोब लागून जाईल. म्हणून मोबाईल जेवढा चांगला आहे तेवढा वाईटही आहे. कारण मोबाईलमधून जसं चांगल्या गोष्टी मिळतात तशा वाईटसुद्धा गोष्टी मिळत असतात. फक्त आपल्या मनावर नियंत्रण पाहिजे. आपल्याला कोणत्या बघायच्यात कोणत्या नाही हे आपण ठरवलं पाहिजे. आपल्याला काय हवे आहे, काय पाहिजे आहे, काय नको आहे, कशाची का आपल्याला गरज नाही, कशाची गरज आहे हे आपल्याला समजलं पाहिजे, कळालं पाहिजे. मोबाईलमधून वाईट गोष्टी पाहू नका, चांगल्या गोष्टी पहा. जे तुम्हाला पाहण्यासारखं आहे ते पहा, ज्याच्यातून आपली तुमची प्रगती होते, विकास होतो, ज्याची तुम्हाला सवय लागत नाही, अशा गोष्टी तुम्ही पहा. जास्त वेळ मोबाईल पाहू नका, काही थोडा वेळ पहा, ते बी तुमच्या चांगल्या गोष्टी घेण्यासाठी, त्यातून त्याचा उपयोग चांगल्या काय गोष्टी करण्यासाठी त्याचा उपयोग करा. वाईट गोष्टीसाठी, वाईट कारणासाठी मोबाईल घेऊ नका, हाताळू नका. मोबाईलचा प्रकाश कमी करून तुमच्या चांगल्या कामासाठीचा उपयोग करा. परंतु काय काय जण मोबाईलचा प्रकाश जास्त ठेवतात, त्यांना त्यांचं आकर्षण होऊन जातं आणि ते मोबाईल वेडे होतात. एकदा मोबाईल हातात पडला की त्यांना त्याच्या हातून मोबाईल सुटता सुटत नाही, त्यांचं कामात लक्ष लागत नाही, जीवनात लक्ष लागत नाही, कोण्या गोष्टीत लक्ष लागत नाही आणि ते मोबाईल वेडे होतात आणि त्यांना वाईट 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 खूप वाईट गोष्टीची सवय लागते. म्हणून मोबाईल हे आकर्षण आहे हे समजून घ्या. मोबाईल एक आकर्षक वस्तू आहे. का मोबाईलमध्ये हवे ते मिळते, पाहिजे ते मिळते. म्हणून या मोबाईलची एवढी लागण ठेवू नका, एवढा मोबाईल अंगवळणी पडू देऊ नका. कामापुरता ठेवा, काम झालं की बाजूला ठेवून द्या. परंतु काही भलतं सलतं ह्याच्यातलं बघू नका, वाईट सवय लागू देऊ नका. मोबाईल चांगल्या कामासाठी असतो, वाईट कामासाठी नाही. मोबाईल तर फोन लावण्यासाठी असतो, एक तर त्याच्यातलं काही जाणून घेण्यासाठी, चांगल्या गोष्टी, सुंदर गोष्टी शिकण्यासाठी, माहिती करून घेण्यासाठी, चांगल्या गोष्टीची, सुंदर गोष्टीची माहिती करून घेण्यासाठी मोबाईल असतो. वाईट गोष्टी पाहण्यासाठी व वाईट चित्र पाहण्यासाठी या वाईट गोष्टी करण्यासाठी मोबाईल नसतो. म्हणून मोबाईल काळजीपूर्वक हाताळा, व्यवस्थित हाताळा, पद्धतशीर हाताळा. तुम्हाला वाईट सवय लागू नये, तुम्हाला मोबाईलचं आकर्षण होऊ नये, यासाठी मोबाईलचं चांगला वापर करा, योग्य वापर करा, तरच तुमचा फायदा होईल, नसता तुमचा फायदा होणार नाही. म्हणून मोबाईलचा योग्य कामासाठी, चांगल्या कामासाठी वापर करा. म्हणून मोबाईल जेवढा सुखी, आनंदी, मनोरंजक कारंजा आहे तेवढाच तो दुःखदायी, सत्यानाशी, घातक कारंजा आहे हे लक्षात ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.